वास्तुसंग्रहालय या ठिकाणी पुरातन वस्तूंचं उभं राहत आहे. त्यानिमित्तानं उपस्थित असलेले सर्वांचे नेते माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील, तालुक्याचे सन्माननीय आमदार अतुलजी बेनके, माजी आमदार सन्माननीय शरदा सोनवणे, सगळे असलेले विद्यापीठांचे असलेले कुलगुरू, आलेले मान्यवर, विविध संस्थांचे पदाधिकारी, समोर असलेले जुन्नर शहरातील नागरिक आणि आमचे खाली जमिनीवर बसलेले आमचे सर्व सर्व माजी नगरसेवक, पत्रकार मित्र. खरं तर आत्ता शिवाजीराजांच्या हस्ते ह्या पुरातन वस्तू संग्रहाचं लोकार्पण झालेलं आहे. आजचा हा जुन्नर शहरवासियांच्या दृष्टीने अत्यंत सोन्याचा असा दिवस आहे. अनेक दिवसापासून जी असलेली जुन्नर शहरवासियांची जी मागणी होती त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. सह्याद्री भ्रमण संस्थेचं या ठिकाणी मोलाचं असं योगदान आहे, हे नाकारून चालणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु अजून देखील काही वस्तुस्थिती आहे या ठिकाणी जी बाहेरची मंडळी आत्ता आलेली आहेत आणि नगरपालिकेचे प्रशासक म्हणून मुख्याधिकारी या ठिकाणी बसलेले आहेत. खरं तर हा कुठला राजकीय मंच नाही आहे किंबहुना कुठला वादांकित विषय देखील नाही आहे. मला माझी जबाबदारी समजते, मला माझं लिमिटेशन समजतं, आमच्या सगळ्या प्रतिनिधी समजतं. परंतु जी गोष्ट मान्य आमदार साहेब शिवाजीदादांची काही गोष्ट खेदाची वाटते ती या ठिकाणी आपण व्यक्त करणं गरजेचं आहे असं आम्ही आम्ही प्रामाणिकपणे मान्य करतो. सह्याद्री भ्रमण संस्थेचे जितूभाऊ असतील, संजू भैया असेल, राहुलजी असतील, गणेशभाई असेल, ही सगळ्या मंडळी जेव्हा संकल्पना घेऊन दोन हजार एकोणीस साली जेव्हा आम्हाला भेटली तेव्हा जुन्नर शहराचा नगराध्यक्ष गणेशजी मी होतो असं मला वाटतं होतं. त्याच्यानंतर ह्या विषयांना चालना मिळाली, थोडंफार इकडे तिकडे झालं, बाकीच्या गोष्टी झाल्या आणि चालना मिळाल्यानंतर आमच्या नेत्याच्या शिवाजीराव पाटलांनी मला त्या ठिकाणी सूचना दिल्या की ते आपल्या दादाकडे पुढं मार्गी लावून घ्यायचं आहे, पुढच्या विषयावर मार्गी लावून घ्यायचं आहे. स्टेजवर असलेले कुलगुरू वगैरे म्हणजे ह्या फील्डमध्ये काम करणे करणाऱ्या मंडळींना बाकी राजकारण किंवा अशा कुठल्या गोष्टीचं काही देणं घेणं नसतं. परंतु या ठिकाणी आम्हाला ते एक खेद व्यक्त करावा असं वाटतो की जुन्नर नगरपालिकेचा कार्यक्रम, जुन्नर शहरातला कार्यक्रम या ठिकाणी नागरिकांची उपस्थिती आमचे कर्मचारी सोडले तर दुसरं कोणी नाही आहे. याचं कारण मान्य शिवाजीदादा आम्हाला असं वाटतं की जरी आज नगरपालिका प्रशासक जरी असला, ही काय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सगळीकडचीच आहे, तिथं नगरपालिकेची एकट्याची अशी परिस्थिती नाही. या ठिकाणी अनेक माजी लोकप्रतिनिधी या ठिकाणी शहरासाठी सर्वांगीण विकासामध्ये कार्य केलेलं आहे आणि जे काम ज्या मंडळींनी केलेलं असतं त्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी सन्मानाने जर बोलवलं गेलं तर त्या ठिकाणी आपल्याला अभिमान वाटतो की चला आपण केलेल्या कामाचं श्रेय आपल्याला कुठेतरी या ठिकाणी मिळालेलं आहे, किंबहुना आपण केलेल्या कामाची पावती त्या ठिकाणी समोर उभी राहत आहे. खरं तर हा जेव्हा ठराव घेतला गेला तेव्हा नगरपालिकेची वास्तू ही जेव्हा आपण एखाद्या संस्थेला देतो तेव्हा नगरपालिकेच्या अशा ठिकाणी जे लोकप्रतिनिधी असतात त्यांना फार विचार करून निर्णय घ्यावा लागतो की शहराची वास्तू म्हणजे पंचवीस तीस हजार शहरात लोकसंख्येचं गाव आहे, हे आपण कुणाला सुपूर्द करतोय? कारण आजपासूनचं आणि इथून मागचं देखील ह्या वास्तूचं सगळं संगोपन नगरपालिकेला करायचं आहे. आज आपल्या ठिकाणी उद्घाटन झाल्यानंतर सुद्धा इथं अनेक पर्यटक भेट देतील, पुढच्या गोष्टी होतील, वेळोवेळी सगळे चेंजेस होतील, नंतर येणारी बॉडी त्या ठिकाणी काय असेल तर सगळ्या गोष्टीला आपल्याला सहकार्य करेल, सगळ्या गोष्टी होतील. परंतु हे होत असताना नगरपालिकेच्या असलेल्या ज्या लोकांनी ठराव घेतला, ज्या लोकांनी सप्रयासकीय बाबीची पूर्तता केली, ज्या लोकांनी याचा वेळोवेळी फॉलोअप घेतला, त्यामध्ये आमच्या असलेल्या ठिकाणी समीरजी भगत असतील, जमीरजी आहेत, उपाध्यक्ष दीपेशजी आहेत, त्या ठिकाणी भाऊ कुंभार आहेत, सुवर्णताई बनकर आहेत, अलकाताई होत्या, या ठिकाणी भारतीय आलेले आहेत, काजळे या ठिकाणी आहेत त्याच्या पूर्वी काळामधले, ही सगळी मंडळी या ठिकाणी म्हणजे मी एकटाच असते ते मी आहे म्हणजे संस्था आहे असं कधी आयुष्यामध्ये होत नाही. यांना कोणाला साध्या कार्यक्रमाची पत्रिका देऊन त्या ठिकाणी बोलवायचे देखील कष्ट घेतले गेले नाहीत, याचा आम्हाला शंभर टक्के या ठिकाणी मनापासून फार मोठं दुःख वाटतं. शहराचा कार्यक्रम हे कोण शहर बघायला गेलं तर शहरामध्ये एका माणसाचं नाव देखील या ठिकाणी नाही, म्हणजे आमच्या शहरामध्ये आपणच त्या ठिकाणी पाहुणे होतो. मग प्रशासनाच्या वतीने नक्की हे सगळे चाललेले प्रकार आहेत. मुख्याधिकाऱ्यांना विचार, मुख्याधिकारी म्हणतात ते डेक्कन कॉलेजने बघितलं, डेक्कन कॉलेजच्या कोणा कॉन्टॅक्ट करा, गंगावणे सर या ठिकाणी बसलेले आहेत, काय त्यांच्या आमच्या पूर्वकाळामध्ये शंभर वेळा भेटी झालेल्या आहेत त्या वेळेला. पण त्यांची सगळी देखील कल्पना अशी झाली की तुम्ही इथल्या लोकांना ठिकाणी बोलवा, कोणत्या नागरिकांची इन्व्हॉल्वमेंट करून घ्या. अनेक सेवाभावी संस्था शहरामध्ये काम करणारे आहेत, आज किती शाळेतली मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, कॉलेज आहेत, ह्या लोकांची इन्व्हॉल्वमेंट करून आपण घेतलं पाहिजे ना. त्या ठिकाणी कुठं करतोय कुणासाठी आपण सगळ्या गोष्टी या ह्या सगळ्या गोष्टी प्रशासनाकडनं ज्या झालेल्या आहेत याचा आम्ही सगळ्या जुन्नर शहरवासियांच्या वतीने निषेध व्यक्त करतो. खरं तर मान्य आमदार साहेब आपल्या ठिकाणी आम्ही आवर्जून सांगतो की मध्यंतरी शिवनेरी पर्यटनाचा आपल्या वेळेस नगर शिवनेरी कार्यक्रम झाला, असेच पर्यटन विभाग मुंबईवरून येतात, काम करतात, इथं कोणा नागरिकांना ठिकाणी विश्वास घेतला जात नाही. आजही त्यात बघतोय वेळोवेळी मध्यंतरी उद्घाटन केली गेली, बाकीच्या गोष्टी झाल्या, वेळोवेळी ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा आता घडत चाललेल्या आहेत. तर आपण तालुक्याचे सन्मान्य आमदार आहात, शिवाजीरावांसारखे नेतृत्व या भागाला आहे, आपण सगळ्या मंडळी या ठिकाणी विशेष त्या गोष्टीमध्ये लक्ष घालावं. आणि ह्या गोष्टीचा आम्हाला खंत वाटते की कुठेतरी आम्हाला या ठिकाणी विश्वास घेतलं गेलं नाही, आम्हाला त्या ठिकाणी कुणाला सांगितलं देखील गेलं नाही. मान्य मुख्याधिकारी साहेब आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी प्रयासक म्हणून आहात, आपण या प्रयासाला म्हणजे जुन्नर शहराचं पालकत्व आता आपल्याकडे आहे, तर आपण ह्या गोष्टीची येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के योग्य ती दखल घेताल असा विश्वास आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. आजची जी नवीन वास्तू या ठिकाणी उभी राहत आहे, मध्यंतरीच्या काळामध्ये क्षेत्रामध्ये उपाध्यक्ष दिलीपजी खालून सांगत आहे की सात तारखेला देखील जुन्नर शहरामध्ये विविध उद्घाटन झाली, त्या देखील वेळा त्यांना त्या ठिकाणी कुठे बोलवलं गेलं नाही. हे जे मिसकम्युनिकेशन होत आहे की म्हणून हे केलं जात आहे, मग हे न करणं, कारण हा मला माहिती, मी आढळराव दादांबरोबर गेली दहा पंधरा वर्ष झाले काम करतोय, शरदांबरोबर करतोय, अतुल शेटबरोबर करतोय. आमच्या मंडळींची राजकीय भूमिका अशी काहीच नसते की त्या गोष्टीमध्ये यांना कुठेतरी कमी दाखवण्याचं, परंतु ही चूक सर्वस्वी प्रयासनाची आहे की म्हणून चूक आहे की नाही त्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण करावं त्या गोष्टीमधलं काय आहे काय नाही ते. हा प्रकार होत असताना सगळ्या लोकांनी या ठिकाणी ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्या सगळ्या लोकांचा मी मनापासून धन्यवाद मानतो. जुन्नर शहराच्या नागरिकांच्या वतीने देखील आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आपण जी या ठिकाणी आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या मनस्वी सगळ्या मंडळींचा आभार मानतो आणि आपण आमच्या भावना नक्कीच लक्षामध्ये घेताल अशा या ठिकाणी इच्छा व्यक्त करून माझ्या शब्दांना या ठिकाणी पूर्णविराम देतो. धन्यवाद.